डोळे दाखले का?
तिकडे फोटो काढ, फोटो तिकडे करा, मान फिरवा.
बांगडीला पिवळ ठस पिवळ ठस. सांग माझ्या बाबाना पंचमी सणाला यावे मला न्यायाला.
नमस्कार मंडळी, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणामध्ये आलेलो आहे. हा ना संदीप भाऊ, कोकणामध्ये आलेलो आहे. खरं तर गणेश उत्सव चालू झालेला आहे. गणपती बसून म्हणजे दोन ते तीन दिवस झालेले आहेत. आणि गणपती उत्सव किंवा शिमगा म्हटलं की तुम्हाला कोकणाची आठवण येतेच येते. आणि मी आज खास कोकणाच्या भेटीला आलेलो आहे, म्हणजे कोकणच्या भेटीला आलेलो आहे, ते पण गणपती उत्सवासाठी. खास करून या ठिकाणी गौरी गणपती सर्वात जास्त गणप गौरी गणपतीचा सर्वात जास्त मोठा सण असतो. या ठिकाणी गौरी बसण्याचे जे प्रकार आहेत ते वेगवेगळे असतात. या ठिकाणी त्याचे जो नैवेद्य असतो तो पण एक वेगळ्या प्रकारचा असतो, ते तुम्हाला उद्या कळेलच. आणि त्या सगळ्या डिटेल्स पाहण्यासाठी आणि इकडले गौरी गणपती बसायची जी पद्ध प्रथा आहे, गौरी बसायची प्रथा आहे ती वेगळी आहे. त्याची प्रथा म्हणजे की जे पाणवठ्याचे ठिकाणं असतात, म्हणजे कोकणामध्ये ॲक्च्युली पाऊस जास्त असतो आणि त्या साठलेल्या पाण्याच्या जवळपास त्या कोकणातल्या राहणाऱ्या लोकांना धोका जास्त असतो. आणि त्या ठिकाणचे जे खडे आहेत ते खडे वेचून त्या खड्यांचीच पूजा किंवा ते गौ त्यांची गौरी म्हणून त्याची स्थापना केली जाते. त्याच्या पाठीमागं पण काही जी कहाणी आहे की कथा आहे ते आपण संजय बोबले सरांकडून ते सांगणार आहेत आपल्याला. आज आपण जुन्नरहून डायरेक्ट गुहागरला आलेलो आहे. आणि आज सोमवारी रात्री आपण या ह्या ठिकाणी यायला निघालो होतो आणि बरोबर मंगळवारी पहाटे आपण या ठिकाणी पोचलेलो आहे साडेसहाला. आणि या ठिकाणचा गौरी स्थापनेचा हा जो व्हिडिओ करण्याचा आज आपला प्रयत्न आहे. आणि संजय सरांकडनं ह्या गौरी प्रथेची थोडीशी आपण माहिती घेऊया आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशी चांगली माहिती तुम्हाला पाहायला भेटणार आहे, ऐकायला भेटणार आहे. तर जाऊया या व्हिडिओमध्ये. तो हे बघा सुंदर घर, अतिशय कोकणस्थ टाईपचं घर आहे या ठिकाणी. चार पाखी, वा.
नाव संजय सोनू बोबले, गाव तनाळी. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील गौरी आव्हानाचा हा कार्यक्रम चालू आहे आणि ही गौरीचं आगमन हे शक्यतो आमच्या इकडे पाणवठा म्हणजे पाऊस ह्या पिरियडला भरपूर होतो आणि हा पाऊस भरपूर झाल्यामुळं विहिरी विहीर किंवा नदी नाल्यांना भरपूर पूर येतो आणि हा पूर आल्यामुळं तिथे असलेल्या रहिवाशांना त्याचा धोका असतो. आणि इथे असं मानलं गेलं आहे की विहीर किंवा नदी नाल्याच्या ठिकाणी गौराईचं वास्तव्य असतं. त्यानुसार पूर्वी प्रथेनुसार आम्ही आज आम्ही इथे गौरीचं आगमनाचा कार्यक्रम करत आहोत. यापुढे पूर्ण दीड दिवसामध्ये तिचं आम्ही आगमन असतं. दीड दिवसामध्ये त्यांची पूजा करून नंतर आम्ही त्यांचं विसर्जन करतो.
ओके, याच्यामध्ये तुम्ही तेरड्याचे पानं किंवा झाडं का वापरतात?
आता पूर्वी प्रथेनुसार जे गौरीचं आगमन असताना तिरड्याची पूजा करून पुढे आम्ही त्याचं आगमन करतो, अशी ही आमची पूर्वी प्रमाणे प्रथा आहे आणि त्यानुसार त्या प्रथेनुसारच आम्ही त्या तिरड्याची पूजा करून तिचं आगमन करतो.
हां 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 बरं, चालेल. आता बघूया तुमचं या पूजेचा कार्यक्रम कसा चालतोय ते पण.
ओके.
अजून काही माहिती आहे का तुमची सांगण्यासारखी? कारण मी जुन्नरवरून एवढं लांब आलोय तर ठीक आहे.
नाही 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 अजून काही नाही. ठीक आहे, धन्यवाद.
उद्या जे आहे तो वेगळा कार्यक्रम असतो, पूजा किंवा त्याचं काही नैवेद्य वगैरे किंवा वौसा वगैरे, हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
हो, नक्की नक्की.
तर या ठिकाणी आता पूजेचा कार्यक्रम चालू झालेला आहे. या ठिकाणावरून गौर गौरीची पूजा करून या ठिकाणावरून ती गणपतीच्या शेजारी तिथं स्थापन होणार आहे. चालू करा तुमचा कार्यक्रम.
हा, आता तुमची पूजा वगैरे सगळं चालू करा.
वाजवायला पण चालू केलं, चालू.
हा, वाजव इकडे पुढे या बाजूला वाजवायला.
चला, या ठिकाणी एक बारव आहे, कोकणात त्याला बारव म्हणतात विहिरीला. हा थोड या ठिकाणी विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या कडेलाच या ठिकाणी गौरीची पूजा चालू आहे. काकू, ही पाणी पानं कसली देता ही खाली ठेवली ती?
हा हल्दी
हळदीची पानं आहेत का?
हल्दी.
नाही नाही, ती पानं कसली आहेत, कोणत्या झाडाची आहेत? कुड्याची पानं आहेत. बर.
त्यांना डोळे बंद करून ते खडे घालायचे.
ओके, म्हणजे जे सात खडे उचलायचे ते अ, ज्या स्त्रीने डोळे बंद करायचे आणि मग उचलायचे. बर, एक आगळी वेगळी अशी परंपरा आपल्याला कोकणात पाहायला भेटते. या ठिकाणी ह्या तेरड्याच्या झाडाचं रोपाचं पूजन चालू आहे.
आता आणायचा तुम्ही, तुम्हाला नाही समजत? आपला पैसा.
थांबा आधी, थांबा सांगते.
हां, घ्या.
बसा ए, बस भात.
त्या मोडू दे ते
डोळे दाखले का?
बंद करा.
वर करा मान.
काय ती भक्ती वाटते मला, जिप्याची भक्ती वाटते.
वर मान करा वर आणि तिकडं तिकडे फोटो काढ, फोटो तिकडे करा, मान फिरवा.
झाले का सात मोजून झाले का? झाले का?
श्रद्धाला लवकर भेटलं, ताईला भेटत नाही.
हात लाव का मागणं?
बघा, खडेच आहे का दुसरं काय आहे नाही तर. चला.
गाणं म्हणा.
हिरव्या बांगडीला पिवाला ठस, पिवाला ठस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, पिवळ ठस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, पिवळ ठस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, पिवळ ठस.
गौराय मणी माझ मायर दिस, मायर दिस.
गौराई मणी माझ माहेर दिस, माहेर दिस.
गौराय मणी माझ मायर दिस, मायर दिस.
गौराई मणी माझ माहेर दिस, माहेर दिस.
मायर नाही गौराय सोनार वाडा, सोनार वाडा.
माहेर नाही गौरी सोनार वाडा, सोनार वाडा.
सोनार वाडा मग पाटला गडा, पाटला गडा.
सोनार वाडा पाटल्या घडा, पाटल्या घडा.
पाटल्या नाही म्हणून रुस गौराय बांधावर बस.
पाटल्या नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस.
पाटल्या नाही म्हणून रुस गौराय बांधावर बस.
पाटल्या नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बस.
हिरव्या बांगडीला पिवळा ठस, पिवळा ठस.
हिरव्या बांगडीला पिवळ ठस, पिवळ ठस.
गौराय मणी माझ मायर दिस, मायर दिस.
गौराई मणी माझ माहेर दिस, माहेर दिस.
मायर नागरी कासार वाडा, कासार वाडा.
माहेर नाही गौरी सोनार वाडा, सोनार वाडा.
कासार वाडा मज बांगड्या भरा, बांगड्या भरा.
कासार वाड्यामध्ये बांगड्या भरा, बांगड्या भरा.
बांगड्या नाही म्हणून रुसा गौराय बांधावर बसा.
बांगड्या नाही म्हणून रुसा ग गौराई बांधावर बसा.
हिरव्या बांगडीला पिवाला ठसा, पिवाला ठसा.
हिरव्या बांगडीला पिवाळा ठसा, पिवाळा ठसा.
थांबायचं तुम्ही, थांबा, त्यांना सोडून आलो.
तायडे तायडे पिंके. या ठिकाणी दोन्ही घरांजवळ एक तिकडे एक शरद दादा आहे, बोबले, शरद दादा बोबलेच ना, शरद बोबले, आणि हे एक तुमचंच विकास बोबले यांच्या घरी दोन्ही गौरायांचं आगमन झालेलं आहे.
हा, शरद बोबले. हा, विकास बोबले.
या ठिकाणी भरपूर गौराया आहेत. या ठिकाणी तीन होत्या आणि अगोदर शूटिंग केली त्या ठिकाणी पण एक पाच चार पाच होत्या ना, का दोन पाच पाच होत्या.
हो, या पाच तिकडं.
तर या ठिकाणी आता गौरायांचं घरामध्ये आगमन झालेलं आहे. पानावरच्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं पूजन करण्यात आलं, त्या ठिकाणी गाणी म्हणण्यात आली आणि त्यांचं आगमन बरोबर पाचच्या आसपास घरामध्ये साडेचारच्या आसपास आगमन झालेलं आहे. आता यापुढे त्या गौरायांचं त्यांना सजवण्यात येणार आहे आणि नंतर विधिवत पूजा संध्याकाळी थोडी केली जाणार आहे. आणि उद्या जे काय त्याच्यामध्ये काय उद्या काय काय असणार आहे
उद्या गौरी पूजन आणि नवीन ज्या
म्हणजे आज फक्त त्यांचं सजवणार, बाकी काही नाही.
हो, आज सजवणार आणि पूजा करणार.
आज फक्त सजव, ओके, पूजा करणार, आरती करणार, बरं.
आज सजवून तिची पूजा करणार. हो, पहिला
आज पहिला दिवस तिचा आणि उद्या तिचं विधिवत पूजा करून
पूजा करून वौसा म्हणून जो आहे तो ओवसणार तिला.
हा वौसा एक प्रकार आहे या ठिकाणी, वौस वौसा हा एक प्रकार आहे.
हा.
तो तो नेमकी आपण यांच्याकडून जाणून घेऊ थोडक्यात.
एक मिनिट हा. उद्याची रूपरेषा काय असणार आहे नेमकी या कार्यक्रमाची?
उद्या सकाळी सर्वप्रथम पूजन केलं जाईल.
हां हां.
त्यानंतर पूर्वी प्रथेप्रमाणे वौसा जो म्हणतात, हा वौसा म्हणजे एक सूप घेऊन त्याच्यामध्ये पानं, फळं, फुलं असं मांडून एक वाण तयार करण्यात येतं आणि ते वाण गौरीला वाहण्यात येतं. गौरीला वाहिल्यानंतर आपल्या घरच्या देवाला एक त्याचं वाण ठेवलं जातं आणि नंतर जे कुठे मंडळी असेल त्या मंडळीला ते एक एक वाण दिलं जातं. आणि हा मोठी व्यक्ती, घरातील मोठी व्यक्ती आणि म्हणजे पुरुष मंडळी, स्त्रिया जे असतील अशांना ते दिलं जातं.
घरातील मोठी व्यक्ती. बरोबर.
आणि तिथेच मग पुढे एक आपला नैवेद्याचा कार्यक्रम हा होतो आणि मग हा कार्यक्रम म्हणजे पूजेचा कार्यक्रम संपला, परत दुसऱ्या दिवशी तिचं आपलं नित्यनियमाप्रमाणे विसर्जन केलं जातं.
विसर्जन ते सकाळी होतं का संध्याकाळी होतं?
संध्याकाळी होतं.
संध्याकाळी होतं. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी काय नसतं असं?
नाही, मग काय
फक्त मग हे दोनच दिवस महत्वाचे आहेत पूजेचे.
महत्वाचे दोनच दिवस.
बरं, म्हणजे सं
म्हणजे खरं म्हटलं तर म्हणजे आज गौरीचं आगमन झालंय, उद्या तिचं अस्तित्व, खरं जे अस्तित्व आहे ते उद्या रात्री बारा वाजेपर्यंत.
हां हां. बरं.
हा, बाराच्या नंतर तिचं अस्तित्व उतरलं जातं आणि आपण आपण दुसऱ्या दिवशी तिचं विसर्जन केलं जातं.
गणपतीसह विसर्जन केलं जातं.
हा, गणपती
कोकणातले तसे पाच पाच दिवस महत्वाचे गणपतीचे, म्हणजे गौरी गणपती, म्हणजे गौरी बरोबर गणपतीचंही विसर्जन केलं जातं.
पाच दिवस महत्वाचे असतात गौरी गणपती. बरोबर,
आणि कोकणातील हा जो फेस्टिवल आहे गणपतीचा किंवा हा जो जे गणपती ग गणेशोत्सव आहे हा पाचव्या दिवशीच बऱ्यापैकी संपला जातो.
संपला जातो.
बरोबर. चालेल.
या सणासाठी कोकणातील जर आपण विचार केला तर म्हणजे घरातील, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती, म्हणजे जो मुंबईला किंवा पुणा किंवा कुठेही कामासाठी गेलेला व्यक्ती आहे, हे पूर्ण कुटुंब ह्या गणपतीच्या सणाला अगदी कितीही काम असलं ते बाजूला ठेवून या गणपतीच्या उत्सवासाठी प्रत्येकजण आपापल्या घरी येतो आणि आपल्या मनोभावनेने पूजा करतो.
हां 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 हां. बरोबर.
अशी ही आमची इकडची कोकणातली पद्धत आहे आणि ही पूर्वी प्रथेप्रमाणे आजही चालू आहे आणि ह्यापुढेही त्याही अतिउत्साहात आमची ती प्रथा चालू राहील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
चालू राहील. बरोबर.
जुन पाखरा जारे माझ्या माहेरा, जुन पाखरा जारे माझ्या माहेरा, हे वरा निरोप सांग माझ्या बाबाना, हे वरा निरोप सांग माझ्या बाबाना, पंचमी सणाला यावे मला न्यायाला, पंचमी सणाला यावे मला न्यायाला, ऋणजुन पाखरा जारे माझ्या माहेरा, ऋणजुन पाखरा जारे माझ्या माहेरा.
एवढा निरोप सांग माझ्या आईला, एवढा निरोप सांग माझ्या आईला, अष्टमी सणाला यावे मला न्यायाला, अष्टमी सणाला यावे मला न्यायाला, ऋणजोन.